बहुजन विकास आघाडीकडून आमदार राजेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. पालघर लोकसभा क्षेत्रासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी आज सर्वप्रथम उमेदवारी अर्ज दाखल करून विरोधकांकडून बहुजन विकास आघाडी निवडणूक लढवणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत होते, त्यास पूर्णविराम दिलाय. हा अर्ज भरताना राजेश पाटील यांच्यासोबत अजीव पाटील, मनीषा निमकर, प्रभाकर पाटील, विष्णू कडव, उमेश नाईक, नितीन भोईर, पंकज ठाकूर, अजय खोकानी, मुकेश सावे, जितेंद्र शहा, राजेंद्र पाटील, प्रवीण वनमाळी, हार्दिक राऊत, पी टी पाटील, नागेश पाटील, संदीप पाटील, भावना विचारे इत्यादी जण उपस्थित होते. बहुजन विकास आघाडी पक्षाकडून निवडणूक लढवली जाणार की महायुतीला पाठिंबा देणार असा तर्कवितर्क लढवण्यात येत होता. या तर्कवितर्कास बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी आमदार राजेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून सर्व शंकांना व अफवांना पूर्णविराम दिलाय. राजेश पाटील यांनी सर्वप्रथम भाताने आदिवासी विद्यार्थी वसतिगृह प्रतिष्ठान ट्रस्ट वसई यांच्या सचिवपदी एकोणीसशे नव्वद साली त्यांची निवड झाली होती. ठाणे जिल्हा परिषदेवर एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन दोन हजार दोन पर्यंत सदस्य होते ते. वसई पंचायत समितीच्या सभापतीपदी दोन हजार दोन ते दोन हजार पाच या काळात खुल्या प्रवर्गातून त्यांची निवड झाली होती. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँक सहकारी बँकेच्या संचालकपदी सलग तीन वेळा त्यांची निवड झाली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक होते ते. बोईसर विधानसभेचे दोन हजार एकोणीस पासून आमदार आहेत व महाराष्ट्र राज्याच्या जंगल कामगार सोसायटीचे उपाध्यक्ष तसेच विविध संघटना, सामाजिक संस्थांवर ते कार्यरत आहेत.
हे आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आणि आमचे सगळे वरिष्ठ कार्यकर्ते यांनी आजच्या दिवसात एक चांगला मुहूर्ताचा साधून, योग साधून आज उमेदवारी अर्ज भरणं आवश्यक आहे म्हणून आम्ही तो भरलेला आहे. आणि हे उमेदवारी अर्ज भरत असताना उमेदवार म्हणून जो निश्चित होणार आहे त्याला अजून वेळ आहे आणि त्याप्रमाणे जे वरिष्ठ नेते आमचे बाप्पा आहेत त्या सगळ्यांनी मिळून एक उमेदवार निश्चित स्वरूपाचा पुढे दिला जाईल. परंतु आज एक मुहूर्त म्हणून एक भरून ठेवलेला आहे.
सर, कोणत्या मुद्द्यावर आपण बहुजन विकास आघाडी म्हणून ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहात, काय सांगा?
बहुजन विकास आघाडीचं मूळ अजेंडाच तो म्हणजे विकास. आज आम्ही गेली तीस वर्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही विकासाचाच अजेंडा पकडलेला आहे. त्याच्यामुळे जो विकास आम्ही वसई विरार शहर महानगरपालिका, वसई तालुका किंवा जो काही जिकडे तिकडे आमच्या सत्ता आहेत त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस जिथे आम्ही नाही तिकडच्या लोकांना सुद्धा आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करतोय. आमचे माजी खासदार बलराम जाधव असताना खासदार, त्यांनी एक आपली रेल्वे डहाणूपर्यंत नेली.
ती कोणालाच शक्य होत करता आली नाही. त्याचप्रमाणे वसईला जो निघणारा गॅस आहे तो गॅस गुजरातला जायचा, परंतु तो वापर इथे त्याचा होत नव्हता. त्यावेळी सुद्धा हा जो गुजरातवरनं गॅस पाईपलाईन इकडे पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी आणली आणि त्याचं आज काम सगळ्या ठिकाणी चालू आहे, घरोघरी गॅस कनेक्शन मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे महानगरपालिका हद्दीमध्ये तीन हजार कोटी सॅटेलाइट सिटीसाठी महानगर खासदार साहेब असताना, म्हणजे एक खासदार हा लोकसभेमध्ये जाऊन काय करू शकतो हे एकदम चांगलं उदाहरण म्हणजे बळीराम जाधव साहेब जे खासदार असताना त्यांच्यामध्ये असणारे भक्कम ताकदीचे म्हणजे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर.
सर, आपलं जे बहु म्हणजे सगळ्यांना जे माहिती आहे ते चिन्ह शिटी, त्याबद्दल अजूनही साशंकता आहे. काय चिन्ह असेल आणि काय कशा प्रकारे निवडणूक लढवणार?
चिन्ह हा आजचा विषयच नाही मुळात. आम्ही फॉर्म भरला, आम्ही मागणी केलेली आहे. आमची जी पारंपरिक सिटी ज्यावर आम्ही लढतोय त्याची आज आम्ही मागणी केलेली आहे.